नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण दिंडोरी तालुक्यातील चाचडगाव या गावामध्ये आलो. नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव खंडू अशोक पेलमहाले, दिंडोरी चाचडगाव.
हा, ओके. तर तुम्ही मिरचीची शेती किती दिवसापासून करता?
साधारणतः दोन वर्षापासून.
तर मिरचीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम जाणून यायचे?
मिरचीमध्ये प्रामुख्याने व्हायरस हा जास्त प्रमाणात दिसून येत राहतो या उन्हाळ्या दिवसामध्ये.
हो,
तर व्हायरसची समस्या या दिवसात जास्त राहते.
त्यासाठी तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं?
आम्ही यासाठी डॉप म्हणून वापरलेलं आहे. त्याच्या आतापर्यंत दोन स्प्रे केलेले आहे.
तर डॉप वापरल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही काय काय रिझल्ट जाणून आले?
डॉप मारल्यानंतर आम्हाला जो मिरची व्हायरस घुबडा जो म्हणतो ना आपण, त्याचं प्रमाण आहे पण एकदम नॉर्मल आहे.
हो. हो,
त्याच्यामुळे आम्हाला डॉपचे रिझल्ट चांगल्यापैकी आलेले आहे.
ओके.
हम्म.
तर तुमचं थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि व्हायरसला पूर्णपणे चांगलं काम केलं.
चांगलं काम केलेलं आहे. हम्म.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही डॉप बद्दल काय सांगू इच्छिता? हे डॉप हे प्रोडक्ट इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे मिरची पिकामध्ये?
हो, वापरलं पाहिजे, कारण तिचे रिझल्ट पण चांगले आहे आणि व्हायरससाठी चांगल्यापैकी डॉप हे औषध काम करत असतं.
हो, काम काम करतं.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी वापरायला काहीच अडचण नाही.
तर तुमच्याही मिरचीच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि व्हायरसचा जर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असेल तर सायंट केमिकल्सचं डॉप हे प्रोडक्ट अवश्य वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.